नमस्कार वायटी फॅमिली, तर तुम्हाला आज बघणार बघायला भेटणार आहे की संस्कृती किती मस्ती करते प्रवासमध्ये. तर संस्कृतीचे बाबा इथे पाणीपुरी खात आहेत आणि आम्ही संस्कृतीला स्नॅक्स घेऊन निघालो.
हम्म हम्म चला.
आता ऑटोमध्ये बसलोय. संस्कृतीला ऑटोमध्ये खूप आवडतं बसायला, किती शांत बसते आणि स्वतःची स्वतः एकटी चढते. तर आता आम्ही आलोय बस स्टॉपवर बसची वाट बघत. तर संस्कृती आणि संस्कृतीचे बाबा बघतायत वाट. खूप ऊन आहे म्हणून तिला कॅप ब घातली आहे आणि आता आम्ही बसमध्ये चढतोय. तर खूप गर्दी आहे आणि बस आता चालू झाली आहे. तर संस्कृती बघा उभा राहूनच बघायचंय तिला, लोक आतमध्ये येतात जातात. तर बोर झाले संस्कृती आता बघ बसून बसून.
बिल्डिंग कुणाची आहे चकोली? चकोली, आपण कुठं आलोय आता? इस्कॉन. कुठं पोहोचलोय आपण? इस्कॉनला ना? कुठं पोहोच
संस्कृतीला बसून बसून मांडीवर बसून बसून बोर झालं म्हणून ती आता उतरली आहे. चाल चालू आहे बस, तरी पण तिला खाली उतरायचं होतं म्हणून तिला आता उतरवलंय.
छकुली, छकुली, छकुली,
मग ती शांत उभा राहिली आहे आता थोडी.
आई बोलवते.
आता परत काय करते, आता पुढं जायचं म्हणते वाटतं.
छकुली, तू कुठे उभा राहिली? खाली उभा राहिली का?
थांब इथं थांब, पुढे जागा नाही, जागा नाही आहे तिकडं.
इथे बघू शकता संस्कृतीला बसवलंय मी ट्रॅव्हलिंग बॅगवर, सारखी इकडे तिकडे पळते म्हणून तिला म्हटलं बस याच्यावरच.
पडशील. बघ इकडं, इकडं बघ, इकडं बघ.
मग बसली आहे ती शांतपणे. भीती वाटते तिला की पडेल की काय मी असं. प्रवासामध्ये बसमध्ये संस्कृती मांडीवर बसून दमलेली आणि म्हणजे तिला बोर झालेलं म्हणून तिचे पाय मोकळ्या कर पाय मोकळे करण्यासाठी तिचे बाबा तिला घेऊन गोल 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 फिरत आहेत. बघू शकता. संस्कृतीला बाहेर फिरायला आल्यावर खाली सोडायला पाहिजे, मग ती कशी पाहिजे तसं पळायला तिला बरं. ट्रेन जातीये, ती बघत आहे ट्रेन.
छकुली कुठे चालली तू? बघत नाही इकडे बघ ना. हे बघ बाबा. छकुली बाबा बघ.
बाय.
बाय. तुला लांबच उभा रे, वरनं खाली पडल. पाठी पाठी तोंड नाही घालायचं. बाय बाय.
आराम. आणि मोबाईल इथे जास्त बा- इथं भारी फिरवायचा नाही, बरोबर?
कर बाय, कर बाय, कर बाय, कर बाय.
गाडी थांबली असेल तर इथं असा मोबाईल इथं बघत नाही बसत आणि काय असं असं ना घेऊन घेऊन चालले जातात.
बाय कर.
छकुली बाय कर बाबांना.
इथं बघायचं असं तर बघजे, पण ह्या साईडला बसून इकडे हातात धरून फिरायचा.
फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे. हम्म.
टॉर्च बंद कर ना.
दाखव,
ते ते आहे ते.
खाऊन दाखव, खाऊन दाखव छकुली, खाऊन दाखव. खा, तसं नाही, चावून खा, चावून खा.
काढून घे.
छान छान.
ट्रेनमध्ये संस्कृतीची झाले मॉर्निंग आणि संस्कृतीचे बाबा तिला काजू भरवत होते.
मोबाईल देते. कुणाचा आहे फोन तो? कुणाचा आहे फोन? झाली रेडी खाली उतरायला. डायरेक्ट.
संस्कृती आता पलीकडच्या सीटवर उभा राहिली आहे, वेपर्स खाते.
हा, घालूया.
संस्कृती ट्रेनमध्ये बोर झाली खेळून खेळून, तर आता तिला डार्क फॅन्टसीचा बॉक्स दिलाय खेळायला. खेळ म्हटलं. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.